आज मी पुन्हा मस्त मस्त डायमंडचं असं सुंदर असं युनिक कलेक्शन तुमच्यासाठी पुन्हा घेऊन आलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहोत चंदूकाका सराफ यांच्या शॉपला भेट देण्यासाठी हडपसर मगरपट्टा येथे. चला तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत. आज आम्ही खास आमच्या महिला मंडळाला इन्व्हाइट केलं होतं म्हणून आम्ही गेलो होतो एक्झिबिशनसाठी. आमचं सावली महिला मंडळ या नावाने महिला मंडळ आहे, ग्रुप आहे हा आमचा. तर हा ग्रुप जो आहे तो या समोर दिसत आहेत तुम्हाला या पद्माताई ससाणे. तर या ताई खरंच खूप छान म्हणजे ग्रुप सांभाळतात आमचा. तर आता आम्हाला एंट्री दिली, खूप छान असं औक्षण वगैरे करून आम्हाला एंट्री दिली आतमध्ये. सगळ्या महिलांना हळदी कुंकू वगैरे लावलं आणि हळदी कुंकू लावून सगळ्यांना औक्षण करून मस्त फुलांच्या पाकळ्या वगैरे सगळ्यांच्या डोक्यावरती टाकल्या होत्या. इतकं छान वाटलं ना. आणि इथलं खास म्हणजे इथला स्टाफ जो आहे सगळा खरंच स्टॉ ज्या पण सगळ्या लेडीज आहेत, जेंट्स आहेत, पूर्ण सगळा स्टाफ जो आहे सगळा खूप सपोर्टि सपोर्टिव्ह असा स्टाफ आहे. म्हणजे त्यांनी कुठल्याही बाबतीमध्ये कुठंच काहीही आम्हाला म्हणजे आमच्या मानपान असो किंवा काही कुठल्याही गोष्टी काही कुठंही कमी पडून दिलं नाही. खूप छान अशी अरेंजमेंट केली होती त्यांनी, सोय सगळी खूप छान अशी केली होती. सगळ्या महिलांना बसण्यासाठी मस्त भरपूर चेअर्स ठेवल्या होत्या. सगळ्यांना बिलकुल कोणाला असं उभं राहावं लागलं किंवा काही गैरसोय झाली असं काहीच झालेलं नाही आहे शॉपमध्ये गेल्यानंतर. आणि याच्यामध्ये आपण आता पुढे पाहणारच आहोत की Jewellary आपण काय काय पाहिली. आता का पहिला आपण जो व्हिडिओ पाहिला होता तर पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की डायमंडचे जे नेकलेस वगैरे होते ते मी दाखवले होते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अंगठी ज्या आपल्या रिंग असतात तर त्या जेंट्स लेडीज, त्यानंतर मंगळसूत्र, तर असं बरंच काही आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आमची बैठक व्यवस्था तर झाली छान, त्यानंतर कार्यक्रम चालू झाला. त्यानंतर इनॉग्रेशनचं करायचं होतं आणि त्यासाठी सर बोलत होते.
ऑफ आहे. तर या इनोग्रेशनचं दीप प्रज्वलन आपण सर्वांनी या ठिकाणी करावं अशी मी आपणाला विनंती करतो. दीप.
मला तर खरंच खूप छान असं वाटलं, कारण मी आज या महिला मंडळामध्ये नसते तर मलासुद्धा असा चान्स इनॉग्रेशनचा मिळाला नसता. खूप छान वाटतंय मला. मी फर्स्ट टाईम असं इनॉग्रेशनसाठी गेले कुठंतरी आणि खरंच छान वाटतंय. सगळ्यांची मी खरंच खूप आभारी आहे. अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी दीप प्रज्वलन केलं. त्यानंतर तिथे बोर्ड पण होता ठेवलेला, तर त्याचंसुद्धा आम्ही ओपनिंग केलं पूर्ण त्या बोर्डचंसुद्धा.
आता सर आपल्याला सांगणार आहेत या Dimond ज्वेलरीविषयी.
एकशे अठ्ठ्याण्णव वर्ष कंपनीला पूर्ण होत आहे. म्हणजे सर स- सर्वप्रथम सर्व सुरुवातीला बारामती या ठिकाणी ह्या कंपनी सुरुवात सुरुवात झाली आणि या कंपनीला महाराष्ट्राच्या बाहेरही आपली कंपनी या ठिकाणी काम करते. आता कंपनी नुसतं ज्वेलरीच सेल करते असं नाही, ज्वेलरी सेल करत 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 आनंद त्या ठिकाणी ते अ, वाटत असते किंवा सामाजिक उपक्रमामध्ये अ, या कंपनीचा सहभाग असतो किंवा अनाथ आश्रमामध्ये सुद्धा मदत असते, अ, शालेय विद्यार्थ्यांसाठी मदत असते. हे कंपनी जे आहे वेळोवेळी असे विविध उपक्रम त्या ठिकाणी राबवत असते. मध्यंतरी मदर्स डे आम्ही साजरा केला, डॉक्टर्स डे साजरा केला, असं विविध उपक्रम. त्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये अ, मकर संक्रांतीचा उपक्रम असतो, त्यावेळेला हळदी कुंकाचा खूप अ, मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी करतो. अ, शेवटी संवेदनशील ही कंपनी महिलांसाठी खूप संवेदनशील अशी ही कंपनी आहे. ही कंपनीचं कार्य ही कंपनी आणि खूप साऱ्या अशा विविध युनिक अशा डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आपण त्या काउंटरला, विविध काउंटरला आपण व्हिजिट देणारच आहे. त्या ठिकाणी वेगवेगळी
माझं नाव अथर्व खुस्ते, मी इथे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतो. तर आपल्याकडे चंदूकाका सराफमध्ये आत्तापर्यंतचं सगळ्यात बेनिफिट देणाऱ्या दोन स्कीम आल्या. पहिली आहे सुवर्ण आरंभ आणि दुसरी आहे गोल्डन शाईन प्लस. तर सुवर्ण आरंभमध्ये काय असतं, आता एक हजारपर्यंत ते एक लाखापर्यंत तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. सपोज तुम्ही दहा हजारची बिशी लावली तर दहा महिन्यापर्यंत तुमचे एक लाख रुपये साठणार, अकरा महिन्यात तुमची खरेदी असते. तर मग आपण बेनिफिट काय देतो? आता सपोज कोणाला वाटलं की Dimond खरेदी करायचं आहे, तर त्या एक लाखावरती आपण पंधरा हजार रुपये एक्स्ट्रा देतो. कशासाठी? डायमंडसाठी. जर तुम्हाला वाटलं की गोल्ड खरेदी करायचं आहे, गोल्डमध्ये बावीस कॅरेटचं, तर त्या एक लाखावरती आपण दहा हजार रुपये एक्स्ट्रा देतो. सिल्वरलाही तसंच आहे, एक लाखावरती दहा हजार रुपये, सेम गोल्डसारखं. जर तुम्हाला बुलियन करायचं आहे, आपण कॉईन बिस्किट वगैरे असतात, वेडणी वगैरे, इतर कोणतीही कंपनी त्याच्यावरती एक्स्ट्रा टक्के देत नाही, पण आपली कंपनी त्याच्यावर आपण चार हजार रुपये एक्स्ट्रा देतो. अशा ॲडिशनल बेनिफिट्स आहेत सुवर्ण आरंभमध्ये. गोल्डन शाईन प्लसमध्ये त्याच्यात पन्नास टक्के मजुरीची ऑफर आहे. त्यात तुम्ही दोन हजार ते एक लाखापर्यंत इन्व्हेस्ट करू शकता. तुम्ही दहा हजारची बिशी लावली तर ते दहा महिन्यापर्यंत एक लाख रुपये होणार, अकरा महिन्यात तुमची खरेदी असते. तर कसं होतं, आता तुम्ही आज जर चोवीस तारीख आहे, आज जर तुम्ही बिशी लावली, आजचा जो रेट आहे आणि वजन ते आज लॉक होतं. पुढच्या महिन्यात तुम्ही सपोज तेवीस तारखेला बिशी भरायला आला तर तेवीस तारखेला जो रेट असेल आणि वजन असेल ते असं तुमचं लॉक होत राहतं. तर अकराव्या महिन्यात तुमचं ॲव्हरेज रेट आणि वजन काढलं जातं, त्यानुसार तुम्ही कोणतीही ज्वेलरी त्या वजनाची खरेदी करू शकता. त्या त्या वजनाच्या ज्वेलरीला तुम्हाला पन्नास टक्के मजुरीवरती सूट भेटते. अशा आपल्याकडे दोन स्कीम आहेत. Thank you.
आणि त्यानंतर सत्कार समारंभ झाला.
वतीनं एक छोटासा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अ, सावली फाउंडेशनच्या पद्मताई योगेश ससाने मॅम यांचा सत्कार आमच्या दोन्हीच्या अभिषेक मॅडम यांनी करावा अशी त्यांना विनंती. या.
हे सगळे आहेत ते आमच्या सावली महिला मंडळचे. आपण म्हणतो ना झाडाची मुळं आणि झाडाचं खोड, तर असा काहीसा भाग आहे. यांनी पूर्ण ग्रुपला जे आहे ते बांधून ठेवलेलं आहे पूर्ण. आणि हे सगळं सत्कार समारंभ झाल्यानंतर पुन्हा सरांनी आम्हाला दागिने घ्यायचे कसे, आपण तिथून विकत आपल्याला घ्यायचे असतील तर आपण अगदी ई एम आयवरती आपण दागिने घेऊ शकतो.
तसंही आपल्याकडे स्कीम आहे. आजच Jewellary घेऊन जायची तुम्ही, कुठलाही दागिना आजच घेऊन जायचा आहे आणि हप्त्याने फेडायचे, अशी सोय आपल्याकडे आहे. आता याच्यामध्ये Dimond jewellary जर घेत असाल तर zero cost E M I, म्हणजे व्याज काहीच नाही. हिऱ्याचे दागिने घेतले तर त्याचा टाइम पिरियड आहे सहा महिने आणि दहा महिने. समजा तुम्ही एक लाखाचा नेकलेस घेतला डायमंडचा किंवा टॉप्स घेतले किंवा अंगठी घेतली, तर आजच वस्तू न्यायचे, एक लाखाची घेतली तर सुरुवातीला दहा हजार भरायचे पहिला हप्ता, बाकीचे नऊ हप्ते दहा दहा हजाराने तुमच्या अकाउंटमधून ऑटो डेबिट कट होतं. अशा पद्धतीने ती सोय आपल्याकडे आहे. पण त्याच्यासाठी तुम्ही समजा सॅलरी पर्सन असाल किंवा एखादा शेतकरी असाल, सुरुवातीला सॅलरी पर्सनचं सांगतो, तर वीस हजाराच्या पुढे पगार स्लिप लागते तीन महिन्याची, बँक स्टेटमेंट तीन महिन्याचा, आधार कार्ड, पॅन कार्ड एवढे डॉक्युमेंट लागतात. आपण फाईल टाकतोय, ॲप्लिकेशन करतो, आपल्या अप्रुव्हल आलं की ती Jewellary तुम्ही घेऊन जाऊ शकता पहिला हप्ता भरून. दुसरं गोल्ड ज्वेलरीसाठी आहे, समजा सहा महिन्यासाठी तुम्ही घेताय तर त्याला चार टक्के व्याज आहे, दहा महिन्यासाठी घेताय तर आठ टक्के व्याज आहे, एक वर्षासाठी मुदत घेताय तर दहा टक्के व्याज आहे, आणि दीड वर्षासाठी घेताय अठरा महिन्यासाठी तर साडे चौदा टक्के त्याला व्याज. समजा एक लाखाची Jewellary तुम्ही घेतली, बावीस कॅरेट Jewellary, एखादा नेकलेस घेतला, झुमका घेतला, लॉंग गंठन घेतला, असं काही, तर त्याला चार हजार व्याज जातं सहा महिन्यासाठी. सहा महिन्यासाठी चार हजार फक्त व्याज जातं आणि हप्ता बसतो सोळा हजार सहाशे सहासष्टचा. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला व्याज आणि एक हप्ता म्हणजे वीस हजार पहिल्यांदा भरायचे, नंतर बा-, बाकीचे पाच हप्ते हे सोळा हजार सहाशे सहासष्ट तुमचे कट होते. आता याच्यासाठी सेम हेच डॉक्युमेंट जे आता मी सांगितले, सॅलरी पर्सन असेल तर वीस हजाराच्या पुढे तीन महिने सॅलरी स्लिप, बँक स्टेटमेंट तीन महिन्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड लागतं आणि ईमेल I D लागतो. जर शेतकरी असेल किंवा एखादे भाजी विक्रेते आहे किंवा वडापावचं गाड आहे बाबा, तर त्याच्यासाठी एक वर्षाचं बँक स्टेटमेंट लागतं फक्त आणि आधार कार्ड, पॅन कार्ड. शेतकऱ्यासाठी एक वर्षाचं बँक स्टेटमेंट. आणि एखादा व्यवसाय करतोय, एखादा बिझनेस आहे कोणाचा, तर त्याला I T R लागतो एक वर्षाचा I T R return file चालू वर्षाचा.
बँक स्टेटमेंट लागतं तीन महिन्याचं, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, एवढे डॉक्युमेंट्स लागतात. त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला शॉपमध्ये यावं लागेल, एखादी Jewellary सिलेक्ट करावं लागेल, ही एवढी घ्यायची आहे, त्याची अमाऊंट असते एक लाख, दोन लाख, तीन लाख, आणि त्यानुसार किती लाखाचं तुम्हाला किती अमाऊंटचं लोन पाहिजे ते आपल्याला ज्या अप्रुव्हल ज्यावेळी ॲप्लिकेशन आपण करतो त्यासाठी ते टाकावं लागतं, बाबा दोन लाखाचं लोन आपल्याला करायचं. समजा अडीच लाखाची तुमची खरेदी झाली आणि दोन लाखाचं लोन करायचं, वरचे पन्नास हजार तुम्ही भरणार, बाकीच्या दोन लाखावरतीच तुम्हाला ते होईल. पण हिऱ्याचे दागिने घेतले घेतले तर त्याला व्याज काहीच नाही. समजा दोन लाखाचा नेकलेस घेतला, दहा महिन्यासाठी घेताय तर पर मंथ वीस हजारांनी फेडायचे, अशी ही आपल्याकडे सोय आहे. दुसरं आता आदर सरांनी तुम्हाला बीसीची स्कीम सांगितली
आणि नंतर आम्हाला एक दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली त्यानंतर, तर
की दोन आपल्याकडे स्कीम आहेत, एक गोल्डन शाईन प्लस म्हणून आहे, त्यानंतर सुवर्ण.
चंदूकाका सराफ हे अगदी नावाजलेले सराफ आहेत.
आम्हीसुद्धा सगळे बोललो.
त्यांनी आपल्याला आज त्यांच्या हे एक्झिबिशन आहे तेवीस ते सव्वीस पर्यंतचं, त्यासाठी आपल्याला अगदी सावली फाउंडेशनच्या महिलांना त्यांना बोलवायचं आहे हे ऐकल्यावर खूप छान वाटलं आम्हाला. <laughs> आमचा खरंच तुम्ही खूप छान मान दिला आम्हाला सगळ्यांना, अगदी औक्षण वगैरे करून जो आम्हाला आदर आणि जे कौतुक केलं आमचं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या पूर्ण वाटचालीसाठी सगळ्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम चंदूकाका सराफ आणि पूर्ण तुमच्या टीमला खरंच तुमचे मनापासून आभार, कारण आमच्या सगळ्या लेडीज इतक्या उत्साहाने आल्या, त्यांचं स्वागत केलं, अगदी घरच्यासारखं वाटलं आम्हाला. आणि तुम्ही जे आज काय नवीन लॉन्च केलं डायमंडच्या ह्याच्यात, ते खरंच छान कलेक्शन मी बघितलं मगाशी, तर खूपच सुंदर आहे ते. आणि मला असं वाटतं की आमच्या लेडीज आहेत ना, आता जेवढ्या बसतात ना त्या येणार तुमच्याकडे घ्यायला. त्यांना आवडलेलं आहे, काय काय जणांना पाहिलेलं आहे त्यांनी. आणि.
पहिलं मी चंदूकाका सराफ अँड सन्स या आपल्या या शॉपचं मी सगळ्यां म्हणजे सगळ्यांच्या वतीने मी आभार मानते खूप की सगळ्या महिलांना तुम्ही सगळ्यांनी खूप छान अशी संधी दिली आहे की तुमचं जे डायमंडचं कलेक्शन जे आहे ते पाहण्यासाठी आमचं अगदी सगळं आदरातिथ्य खूप छान प्रकारे केलेलं आहे. आणि याबद्दल खरंच सगळ्या महिलांतर्फे मी खूप म्हणजे आभारी आहे सगळ्यांची. खूप छान असा क्षण आहे. आणि हे जे आहे आता तुम्ही या महिलांना, सावली फाउंडेशनच्या महिलांना तुम्ही बोलवलं सगळ्यांनी, तर सावली फाउंडेशनच्या महिला ज्या आहेत त्या पद्माताई आहेत आणि पद्माताईंनी सगळ्यांना एकदम बांधून ठेवलेलं आहे. म्हणजे एखादं झाड जसं जमिनीखाली मुळं पूर्ण बांधून ठेवतं त्याप्रमाणे पद्माताईंनी सगळ्यांना बांधून ठेवलेले आहे. आणि त्यांचे सुद्धा माझ्या म्हणजे मला खूप आभार मानायचे की या मी ज्यावेळेस जॉईन झाले या सावली ग्रुपला, म्हणजे त्यावेळेस मला इतकं म्हणजे जॉईन झाले झाले पण मला आज स्वतःला म्हणजे एवढं समाधान वाटतं की ताईंमुळं आज मला सुद्धा इथं यायची ही संधी मिळाली. खरंच सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you.
नंतर आम्ही जे Dimond कलेक्शनचा जो भाग होता त्या बाजूला चाललो होतो. तर इथे रिबन कट करून तिथून जायचं होतं आम्हाला. तर इकडे तुम्ही बघू शकताय सगळ्यांचा ताईंना सपोर्ट होता. ताई तुम्ही करा, ताई म्हणायच्या नाही तुम्ही सगळ्यांनी करा, तुम्ही सगळ्यांनी करा. म्हणजे इतक्या छान अशा या ताईंचा खरंच सगळ्या महिलांना खूप सपोर्ट आहे. खूप छान असं काम करतात या ताई. फायनली आम्ही तिथून एंट्री केली आतमध्ये आणि एंट्री केल्यानंतर सगळ्यांनी पूर्ण सगळी Jewellary जी आहे ती पाहण्यासाठी सुरुवात केली. आणि खरंच खूप युनिक असं कलेक्शन आहे, खूप छान असं कलेक्शन आहे. आणि यांनी हे जे फॅसिलिटी ठेवली आहे की आपण एखादं लोन, आपल्याला घर घ्यायचं असेल किंवा जागा घ्यायची असेल किंवा काय, तर त्यावर आपण लोन करतो, त्याचे ई एम आय भरतो. पण आपल्याला दागिना घ्यायचा असेल तर दागिना भर दागिन्यासाठी आपल्याला ऑफर्स तर असताच तशा की आपण तिथं भिशी लावू शकतो, पण ती भिशी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला तो दागिना मिळत असतो. पण इथे आपल्याला तसं नाही आहे. इथं आपल्याला लोन करायचं आणि लगेच दागिना घेऊन जायचा आणि नंतर आपण त्याचे लोनचे पैसे जे आहेत ते फेडायचे आहेत. इकडे बघू शकता सगळेच जण खूप छान छान अशी Jewellary आणि इथला स्टाफ जो आहे त्यांनी वेअर करून पहा, म्हणजे नाही का कसं असतं आपल्याला Jewellary ती छान दिसते का, आवडते का, कशी दिसेल, आपण हे सुद्धा आपण पाहू शकतो. तर अशा प्रकारे प्रत्येकाने ती Jewellary आपल्या गळ्याला लावून पाहिली आहे किंवा बँगल्स वगैरे इथं बघू शकता. आता सगळ्याजणी बँगल्स पाहत होत्या इकडे. बँगल्समध्ये पण खूप युनिक असं डिझाईन आहे, सिंगल गोट सारख्या आहेत, पूर्ण स्टोन किंवा मध्ये कलरचे स्टोन, व्हाईट स्टोन या टाईपमध्ये खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे इथं. आणि नेकलेसचं तुम्ही म्हणताल तर नेकलेसचं सुद्धा भरपूर असं कलेक्शन इथं पाहायला मिळणार आहे आपल्याला. बघू शकता किती सुंदर असा हा नेकपीस आहे, खूपच सुंदर असा आहे. आणि मला सुद्धा मोह आवरला नाही बिलकुल. मी सुद्धा थोडंसं ट्राय करून पाहिला, खरंच खूप छान असा लुक येतोय याच्याने, पाहू शकता तुम्ही. सिंपल मंगळसूत्र आणि त्याच्यावरती असा एखादा डायमंडचा नेकलेस असेल तर खरंच आपलं पूर्ण आपला लुक जो आहे एकदम चेंज होणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर डिझाईन्स इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आजच्या याच्यामध्ये आपण अंगठीचं कलेक्शन सुद्धा पाहणार आहोत. तुम्ही आता इथे बघू शकता इकडे आपण अंगठ्या पाहतो आहोत, या लेडीज आहेत. आणि याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस शॉपला भेट देताल तर शॉपमध्ये तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी पाहायला मिळणार आहे. लेडीज, जेंट्स सगळ्या टाईपच्या अंगठ्यांमध्ये भरपूर अशी व्हरायटी इथं आहे. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर अशी आहेत डिझाईन सगळ्या. आता ही जेंट्स अंगठी आहे, पाहू शकता जेंट्स अंगठीला सुद्धा किती सुंदर साईडने डिझाईन केले त्यांनी. मी तुम्हाला दाखवते एक अंगठी. वरच्या साईडला स्टोन आहेत पूर्ण आणि साईडनी बघा तुम्ही किती सुंदर, म्हणजे आपण म्हणतो ना म्हणजे फक्त लेडीजमध्ये आपल्याला जास्त डिझाईनचे दागिने मिळतात, पण नाही, इथं जेंट्ससाठी सुद्धा खूप छान असे व्हरायटी या दागिन्यांमध्ये मिळते.
त्यानंतर आपण मंगळसूत्र पाहणार आहोत. मंगळसूत्राचे सुद्धा खूप युनिक असे पीस इथं आहेत आणि पेंडंटसुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर असं पेंडंट आहे आणि विथ इयरिंग्ज आहेत. तुम्ही बघू शकता इकडं प्रत्येक पेंडंटसोबत आपल्याला इयरिंगसुद्धा मिळणार आहेत की जेणेकरून करून आपला लुक जो आहे तो खूप सुंदर असा येणार आहे ज्यावेळेस आपण हे डायमंडचं एक मंगळसूत्र आणि त्याच्यासोबत इयरिंग्ज आपण वेअर करणार त्यावेळेस. आणि त्यानंतर आपल्याला इथं असे लूजसुद्धा तुम्हाला पेंडंट किंवा अशा वाट्या ज्या असतात आपल्या, तर त्या स्टोनमध्ये पूर्ण हे पेंडंट्स लहान मोठ्या साईजमध्ये, वाट्यासुद्धा लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला इथं पाहायला मिळणार. इकडे बघू शकता खूप एकदम तुम्ही रेअर म्हणजे हे डिझाईन कुठं पाहिलेच नसतील इतके छान डिझाईन्स इथं आहेत. आणि हे आहेत हे मिनी गंठन आहे, बघू शकताय. याच्यापेक्षा अजून भरपूर व्हरायटी तुम्ही शॉपला ज्यावेळेस भेट देताल ना त्यावेळेस तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहे. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.